Bye bye. Bye बाबा.
आहेत का सर घरी?
नमस्ते काका, या आत बसा.
नमस्कार सर.
जय गुरु.
सर, मुलगा गुणी दिसतो तुमचा. आजकालच्या मोबाईलच्या युगात मुले कोणाचंच ऐकत नाही, तिथे हे असे संस्कार, कौतुक आहे. कसं शक्य आहे बरं हे?
अगदी सहज आहे. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा विचार घेऊन राष्ट्रधर्म प्रचार समिती दासटेकडी मोझरी यांच्या माध्यमातून आचार्य हरिभाऊ वेरुळकर गुरुजी यांच्या मार्गदर्शनामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात मुलांसाठी मुलींसाठी श्री गुरुदेव सर्वांगीण सुसंस्कार वर्गाचं आयोजन केलं जातं. आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या मुलांना बौद्धिक, सामाजिक, धार्मिक, वैदिक, सांगीतिक आणि इतरही वेगवेगळ्या प्रकारचं मल्लखांब असेल, लाठीकाठी असेल, बोलावं कसं, भाषण कसं द्यावं, वर्तन कसं करावं, अशा सगळ्या गोष्टी स्वावलंबनापासून तर प्रार्थनेपर्यंत अगदी सगळ्या पैलूंना आकार देत विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम त्या ठिकाणी या शिबिरामध्ये चालतं. अगदी गडचिरोलीपासून चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर, दासटेकडी, मोझरी, अमरावती, अकोला, शिरसोली, यवतमाळ, नांदुरा खुर्द, बुलढाणा जिल्ह्यामध्ये, जळगाव जिल्ह्यामध्ये, त्यानंतर माटरगाव आहे, अशा अनेक प्रकारे या शिबिराचं उन्हाळ्यामध्ये आयोजन केलं जातं. आणि निश्चितच नुसतं पुस्तकी ज्ञान महत्त्वाचं नसून कुठेतरी विद्यार्थ्यांमध्ये माणूस निर्माण व्हावा, माणूस निर्माण करण्याचा कारखानाच आचार्य वेरुळकर गुरुजींनी या शिबिराच्या माध्यमातून सुरू केलेला आहे. आणि याच श्री गुरुदेव सर्वांगीण सुसंस्कार शिबिराला आमचा विदित दरवर्षी जातो.
बाबा, प्रार्थनाची वेळ झाली.
हो हो हो, चला प्रार्थनेला जाऊया.
सब मिलके प्रार्थना है, सब मिलके प्रार्थना है, गुरुदेव से हमारी.